ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्य शासनाच्या गृह विभागाने महिला पोलीस अधिकारी व महिला पोलीस कर्मचारी यांची ड्युटी 8 तासाची करावी, अशी मागणी नवी दिल्ली पोलीस मित्र संघटनेचे राष्ट्रीय जनसंपर्क प्रमुख गजानन भगत यांनी प्रसिद्धीस दिलेल्या एका निवेदनाद्वारे केली आहे. प्रसिद्धी पत्रकात पुढे भगत म्हणतात की, एकतर गृह विभागाकडे पोलिसांचे संख्याबळ कमी आहे, त्यातच वाढती बेरोजगारी व त्यामुळे वाढणाऱ्या गुन्हेगारांची संख्या दिवसेंदिवस खूप वाढू लागली आहे. त्यामुळे पोलिसांच्यावर खूप मोठा ताण पडत आहे. त्यातच पोलीस खात्यामध्ये राजकीय नेते मंडळींचा खूप मोठ्या प्रमाणावर हस्तक्षेप वाढल्यामुळे पोलिसांना त्यांच्या कायद्याप्रमाणे काम करणे मुश्किल होऊन बसले आहे. गुन्हेगारांच्या पाठीमागे राजकीय नेते मंडळींचा वरदहस्त असल्यामुळे गुन्हेगारांना वचक बसविण्यात पोलिसांवर काही प्रमाणात बंधने येत आहेत. तसेच पोलिसांचे संख्या व कमी असल्यामुळे ठराविक पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कामाचा मोठ्या प्रमाणावर ताण पडत आहे. त्यामधून पोलिसांचे शारीरिक व मानसिक स्वास्थ्य बिघडू लागले असल्यामुळे पोलिसांच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याची विचार करण्याची गरज आहे, असे सांगून भगत पुढे म्हणतात, पोलिसांना ही योग्य विश्रांतीची गरज आहे. महाराष्ट्र पोलीस खात्यातील पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी व पोलीस दलातील महिला अधिकारी कर्मचारी वर्ग अतिशय कर्तव्यदक्षपणे काम करीत असताना आपल्या जीवाची पर्वा न करता आपले कर्तव्य बजावत असतात. त्यांना कुटुंबासमवेत कुठलाही सण किंवा सुखाचा क्षण ते आपल्या कुटुंबासमवेत घालू शकत नाही. पोलिसांना जनतेच्या सेवेसाठी 24 तास सज्ज राहावे लागत असल्यामुळे व मी सामाजिक क्षेत्रात कार्य करत असल्यामुळे महाराष्ट्र पोलीस दलातील अनेक अधिकारी कर्मचारी यांचा संपर्क होत असतो. त्यामुळे त्यांचे काम जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे राज्य सरकार पोलीस दलातील कर्मचाऱ्यांसाठी योग्य ती संहिता बनवून इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे त्यांना देखील 8 तासाचीच ड्युटी करावी, अशी मागणी शासनाकडे यापूर्वी केली असल्याची माहिती यावेळी गजानन भगत यांनी प्रसिद्धी पत्रकात दिली आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.